घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. पोलिसांनी मोगलात घुसून धार्मिक स्थळाची तपासणी करून मरकज कनेक्शनचे 4 संशयितांना घेतले ताब्यात. धुळे लॉकडाऊनच्या काळात भाजपातर्फे 15 एप्रिलपर्यंत सकाळ संध्याकाळ भोजनाचे करणार वाटप. तर्फे लॉकडाऊन काळात भोजन पूर्णचे सुरू करून पुरी, भाजी, मसाले भात, फळांचे केले वाटप. शहरात पोलीस मोगल्यात घुसले, धार्मिक स्थळाची तपासणी केली. मरकज कनेक्शनच्या संशयावरून 4 जणांना घेतले ताब्यात. कोरोना व्हायरसचे संपूर्ण जगात आणि देशात अहंकार माजवलेला असताना दिल्ली येथे निजामुद्दीन मरकज येथून एकूण 15 जण सहभागी झालेले होते. धुळ्यात येण्या अगोदर स्वतःहून चेक न करता डायरेक्ट आपापल्या घरीच आले. आज दुपारी मोगला येथे पोलीस ताफ्यासह गेले असता 4 जणांना ताब्यात घेण्यात आले. धुळे हिरे मेडिकल रुग्णालयात सर्वांना चेकिंग करण्यात येणार होते. त्यांचे रिपोर्ट भगवान करून निगेटिव्ह यावे असेच धुळेकरांची अपेक्षा आहे. या चौघांच्या रक्ताचे नमुने स्वॅबची तपासणी करून ते कोरोना बाधित आहेत किंवा नाही हे स्पष्ट होईल. नवी दिल्लीतील निजामुद्दीन येथील मरकजमध्ये तबलिगी जमातीचे हजारो सदस्य जमले होते. त्यातून काहींना कोरोनाची बाधाही झाली. तामिळनाडूमध्ये 6 जणांचा मृत्यू झाला. तबलिगांना सहारा देणाऱ्या आणि त्यांची माहिती प्रशासनाकडून लपवून ठेवणाऱ्या लोकांविरुद्ध कठोर भूमिका घेणे आवश्यक आहे. नाहीतर संपूर्ण धुळे शहरात कोरोनामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. असे पॉझिटिव्ह मिळू नये एवढीच धुळेकर जनतेची इच्छा.
आभाळ फाटलं, कोरोनाने दानापान केली. भाजपा सरसावली. सकाळ संध्याकाळ भाजपातर्फे भोजन देणे सुरू. धुळे शहरात कोरोनाचा प्रादुर्भाव आणि त्याची वाढती भीती, चिंता पाहून नागरिकांची चांगली दानापान उडाली आहे. शासन प्रशासनाची चांगली त्रेधा तिरपट चालली आहे. आरोग्य यंत्रणा, पोलीस यंत्रणा जीव धोक्यात घालून ड्युटी करीत आहेत. रोजीरोटी, कामधंदा बुडाल्यामुळे अनेक पुरुषांना हात टेकले आहेत. भारतीय जनता पार्टीने मोठा निर्णय घेऊन पदाधिकारी व नगरसेवक पुढे सरसावले आहेत. एक एक गरीब माणूस उभा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी भाजपाच्याच नगरसेवकांनी आपले 3 महिन्याचे वेतन मदतीसाठी जाहीर केले आहे. सकाळी 10 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत 10,000 लोकांना भोजन डब्याचे वितरण करणार आहेत. 15 एप्रिलपर्यंत हा उपक्रम सुरूच राहील. आज देपुराचे नगरसेवक प्रतिभा चौधरी यांच्या प्रभागात राबविण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, महापौर चंद्रकांत सोनार, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भिकनप्पा वराडे, प्रतिभा चौधरी, सागर चौधरी आदी कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
माध्यमातून लोकोपयोगी आज संपूर्ण देशावर फार मोठं संकट आलेलं आहे. त्या माध्यमातून धुळे शहरामध्ये जिल्हाध्यक्ष अनुपजी अग्रवाल, आमचे नेते आदरणीय सुभाषजी भामरे साहेब, जयकुमार रावळ साहेब, आदरणीय माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे आणि सर्व भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नगरसेवकांच्या वतीने धुळे शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे भागाभागामध्ये फवारणी असेल, स्वच्छता असेल आणि जनजागृती हे अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. त्याच्याच माध्यमातून श्रेष्ठींच्या आदेशानुसार आजपासून धुळे शहरामध्ये जे गरीब लोक आहेत, जे मोलमजुरी करणारे आहेत, हातावर कमवणारे आहेत, अशा 10,000 नागरिकांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण जेवण देणार आहोत. सकाळी दुपारच्या वेळेस 10,000 लोकांना आणि सायंकाळी जेणेकरून चांगला एक प्रकारे खिचडी असो, मसाला भात असं आम्ही नागरिकांना देणार आहेत. तरी गरिबांना जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कशी सेवा देता येईल या माध्यमातून आपली वाटचाल चालू आहे.
जनता पार्टीच्या वतीने, सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही धुळे शहरात सकाळी 10,000 डबे आणि संध्याकाळी 10,000, त्याच्यात भाजी आणि 2 चपात्या दिल्या जातील.
पूर्ण भारतात सगळी ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे डब्याचं वितरण होतं आहे आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार धुळे शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने सकाळी 10,000 डबे आणि संध्याकाळी 10,000 डब्याचं वाटप होणार आहे.
धुळे शहरात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 21 दिवसात लॉकडाऊन असल्याने काही निराधार व बेघरांना व स्थलांतरित जाणारे यांना जेवणाचे फार मोठे आव्हान असते. आज शिवसेनेच्या माध्यमातून भोजन पुरवण्याचे काम रोज 400 ते 500 लोकांना भोजन पूर्ण दिले जाईल. पुरी, भाजी, मसाले भात किंवा फळे, पाणी बाटल्या असे एकंदरीत वाटप केले जाणार आहे. आजचा तिसरा दिवस आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आवाहन केले आहे, कुठल्याही गरीब दुबळे उपाशी पोटी झोपले गेले नाही पाहिजे, असेही आवाहन मुख्यमंत्री यांनी केले आहे. म्हणून शिवसेनेच्या आजी माजी पदाधिकारीसह सर्व शिवसैनिकांनाही आवाहन केले, आपण ज्या ज्या भागात राहतो त्या त्या ठिकाणी भोजनाची गरिबांसाठी व्यवस्था करावी, असे जिल्हाध्यक्ष हिलाल माळी यांनी आवाहन केले आहे. यावेळी हिलाल अण्णा माळी, ॲडव्होकेट पंकज गोरे, कैलास मराठे, पदाधिकारी व कार्यकर्ते सर्व यावेळी उपस्थित होते.
त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात, राज्यात लॉकडाऊन असल्यामुळे काही निराधार बेघर लोक आहेत आणि काही स्थलांतरित होऊन पायी जात आहेत, अशा लोकांसाठी शिवसेनेच्या माध्यमातून भोजन पुरवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. रोज अशा लोकांसाठी 400 ते 500 लोकांपर्यंत आपलं भोजन पोचलं पाहिजे आणि म्हणून त्यासोबत पुरी भाजी आणि मसाले भात किंवा फळं, पाण्याच्या बिसलरी, पाण्याच्या बाटल्या, असं एकंदरीत सर्व या लोकांना भोजन पुरवण्याचं काम आपण शिवसेनेच्या माध्यमातून करतोय. आज त्याचा तिसरा दिवस आहे. उद्धव साहेबांनी आवाहन केलेलं आहे की कुठलाही गरीब हा उपाशी पोटी झोपता कामा नये, उपाशी राहणार नाही. म्हणून शिवसेनेच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांसह सर्व शिवसैनिकांना देखील आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण राहतो त्या भागात, आपापल्या भागात असा कुठलाही गरीब नागरिक या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्याचे हाल होता कामा नये, तो उपाशी झोपता कामा नये आणि म्हणून अशा सर्वच लोकांना आपण सहकार्य केलं पाहिजे. त्या माध्यमातून हा उपक्रम.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.